जी आपण फ्रेश सफरचंद आणली आहेत त्याचा आपण jam बनवणार आहोत. डॉक्टर शिवानी मुळे या आपल्या महाराष्ट्रातल्याच आहेत, ठाण्याच्या. त्यांचंच हे मेलोटो वुड्स नावाचं होमस्टे आहे. डॉक्टर सायली जगताप.
मी अंजली मुळे, मी यांची खास चाहती आहे.
सफरचंदाची सालं काढूयात आणि चिरूयात. हा सफरचंदाचा jam आपण विदाऊट प्रिझर्वेटिव्ह करणार आहोत, तरी सुद्धा तो 5-6 महिने टिकतो. फोडी मिक्सरमधनं फिरवून घेऊयात.
जेवढा सफरचंदाचा पल्प तेवढीच साखर.
सफरचंदाबरोबर दालचिनीचा स्वाद खूप छान लागतो, म्हणून दालचिनी. जॅमच्या कन्सिस्टन्सीचं होईपर्यंत आटवायचंय. सतत ढवळत राहायचंय, नाहीतर खालती लागू शकतो. प्लेटमध्ये काढून बघायचंय jam तयार झालाय का नाही. Jam अजिबात हलत नाहीये, याचा अर्थ jam तयार झालेला आहे. हा थंड झाल्यानंतर काचेच्या बाटलीत भरून ठेवायचा, 6-7 महिने छान राहतो. Jam तयार. आता आपण टेस्ट करणार आहोत.
Yummy! Tasty!
अशा प्रकारे आम्ही ताज्या सफरचंदाचा ताजा jam मेलोटो वुड्स मध्ये केलेला आहे. कसा झालाय jam?
मस्त!
एन्जॉय!